ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन आणि सायली आता त्यांच्या खोलीमध्ये असतात आणि ते दोघेसुद्धा झोपण्याची तयारी करत असतात. अर्जुन म्हणत असतो की ते खोटे रिपोर्ट कुठे बनवले, कसे बनवले, ते महिपतने तर बनवले नक्कीच नाही, मग त्याला कोणी बनवून दिले हे शोधलंच पाहिजे. आणि तेव्हाच आता सायली म्हणत असते, खरं सांगू का, जेव्हा इथे कोर्टाकडून आपल्याला ते पंचवीस दिवस मिळालेले होते आणि त्या पंचवीस दिवसामध्ये आपल्याला कसं हे सगळं हँडल करता येईल यामुळे मला थोडंसं टेन्शनच वाटत होतं. तुम्ही ज्या पद्धतीने इथे पुराव्यांची चेन बनवत होतात ना, त्यामुळे थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. पण आज जेव्हा कोर्टामध्ये त्या खोट्या पुराव्यांचा इथे समोर उघड झालं ना, तेव्हा आता कुठे थोडासा धीर आलाय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो नक्कीच, तू काळजी करू नकोस, पण काही जरी केलं तरीसुद्धा आता तो त्याने ते खोटे रूप रिपोर्ट कोणाकडून बनवले, कोणी बनवून त्याला दिले, हे सगळं काही शोधणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि आता खूप उशीर झालेला आहे, झोपूया का, असं म्हणूनच आता इथे अर्जुन आणि त्यासोबतच सायली झोपायला घेत असतात. त्यावर आता अर्जुन जेव्हा सायली झोपते तेव्हा तो म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर आत्तापर्यंत मी कुठलीच केस हरलो नाही किंवा हरणारसुद्धा नाही, पण ही केस जिंकणं माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. बायको, तुझ्या चेहऱ्यावरील आनंद आणि मला तुला आनंदी पाहायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. हा अर्जुन सुभेदार ही केससुद्धा नक्कीच जिंकणार, असंच आता इथे अर्जुन मनाशी ठरवत असतो. आणि अर्जुनने ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्याच्या नंतर आता मात्र इकडं दुसऱ्या दिवशी सकाळीच जी प्रिया आहे ही प्रिया महिपतकडे भेटायला गेलेली असते आणि महिपतकडे भेटायला गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, मी तुम्हाला म्हटलं होतं त्या अर्जुनला एवढं तुम्ही हलक्यात घेऊ नका, ती खूप पोहोचलेली लोकं आहेत आणि त्यासोबतच ती त्या रिसॉर्टला गेली होती, ही सुद्धा गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. आता बघा, साक्षीला फाशी किंवा जन्मठेप झाली तर मग काय करणार आहात? आता नक्कीच अर्जुनने एवढे सगळे काही पुरावे शोधलेत म्हटल्यावर ते तर होईलच. तेव्हाच आता महिपत अगोदरच चिडलेला असतो आणि चिडलेला महिपत आता लगेचच इथे प्रियाचा गळा दाबत असतो. तो म्हणत असतो, चिचुंद्रे, तुला काय वाटलं, माझ्या लेकीला जर इथे फाशी किंवा जन्मठेप झाली तर मी तुला असं थोडी ना सोडणार आहे, तुला सुद्धा फासावर आणि जन्मठेप ही होईलच, असं म्हणूनच आता महिपतने तिचा गळा दाबलेला असतो. नागराज आणि साक्षी महिपतला अडवत असतात. नागराज म्हणत असतो, अरे सोड तिला, मरेल ती. आणि तेव्हाच महिपत म्हणत असतो, मरू दे, ही मेलेलीच बरी आहे, तसं हिचं राहून काय उपयोग आहे, हिला त्या अर्जुन सुभेदाराच्या घरी ठेवलं होतं, पण ही काय करत आहे, पुरावे नष्ट करायला ही त्या तिथे ठेवलेला आहे, ही फक्त तिथे बसून राहते.
मग ही मेलेलीच बरी ना. तेवढ्यातच आता इथे प्रियाला खूप जास्त खोकला लागलेला असतो. प्रिया आहे त्याच ठिकाणी बसलेली असते. साक्षी लगेचच तिच्याकरिता पाणी देते आणि पाणी दिल्याच्या नंतर प्रिया घटाघटाच पाण्याचा ग्लास संपवत असते. पण ही प्रिया प्रिया काही एवढ्यावरच थांबत नाही. पुन्हा ती म्हणत असते, नाही तुम्ही आत्ता जरी माझा गळा दाबताय ना, पण पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक दिवस असा येणार आहे ज्या दिवशी इथे अर्जुन सुभेदार तुम्हा तुम्हा सगळ्यांना नाही फासावर आणि कोर्टामध्ये त्यांनी खेचलं तर नाव मला विचारू नका. अर्जुन सुभेदार नक्कीच तुम्हाला इथे कोर्टामध्ये खेचेल आणि त्यासोबतच त्या खड्ड्यामध्ये, तुम्ही खणलेल्या खड्ड्यामध्ये ही प्रिया अजिबातच पडणार नाही, ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणूनच आता प्रिया तिथून निघून जात असते. आता प्रिया तिथून निघून गेल्याच्या नंतर इकडे महिपत आणि नागराज गेलेल्या प्रियालाच पाहत असतात. इकडे मात्र प्रतापराव इथे कल्पनाची समजूत काढण्यात व्यस्त असतात. कल्पना रागवलेली असते. ते म्हणत असतात, अगं तू असं काय करतेस, प्लीज आऊ ऐक ना माझं. आणि जेव्हापासून इथे डोहाळे जेवण झालेलं आहे तेव्हापासूनच तू अशी माझ्यासोबत वागत आहेस, असं वागू नकोस ना, आता किती समजावू मी तुला. आणि तेव्हा सायली पाहत असते की कशा पद्धतीने आता इथे जे प्रतापराव आहे ते इथे कल्पनाला मनवत असतात. तेवढ्यातच आता इथे कल्पना म्हणत असते, तुम्हाला माहिती ना माझ्या रागाचं कारण काय आहे, जेव्हापासून ती व्यक्ती ह्या घरामध्ये आलेली आहे तेव्हापासूनच आपल्या दोघांमध्ये भांडणं सुरू आहे. तर इकडे मात्र आता चैतन्य सकाळी सकाळीच अर्जुनला भेटायला आलेला असतो, कारण अर्जुनने त्याला इथे फोन करून बोलावून घेतलेलं असतं. आणि तेव्हाच ह्या दोघांचा आता इथे प्लॅन ठरत असतो, काही करून ते आपल्याला वेलनेस कंपनीमध्ये गेलंच पाहिजे आणि त्यासोबतच त्यांना ह्या सगळ्या काही गोष्टी इथे विचारल्या पाहिजेत, म्हणूनच त्यांचं इथे चाललेलं असतं. त्यासोबतच आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सायली म्हणत असते, तुम्ही आता जेव्हा तुम्हाला कुठलेही इथे पुरावे मिळतील किंवा ज्या काही खबरा मिळतील त्या मला प्लीज फोन करून सांगा. आता प्रिया इकडे विचार करत असते, नेमकं काय चाललेलं आहे, हा चैतन्य सकाळी सकाळी घरी आलेला आहे, हा कशासाठी आलेला आहे असा ती विचार करते. म्हणजेच नक्कीच आता हे कुठे जाणार आहेत का आणि एवढ्या सकाळी त्याला इथे बोलावून घेतलेला आहे म्हणूनच तो इथे विचार करत असतो. आणि त्यासोबतच इथे आता विचार करत असताना जी काही प्रिया आहे ती म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मला तुमच्यावर पाळत ठेवावीच लागेल. इकडे आता सायली खाली येते. खाली आल्याच्या नंतर तिने कल्पना आणि त्यासोबतच आता इथे दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि दोघांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर आता इथे जे प्रतापराव आहेत ते म्हणत असतात, तुला काय वाटतं तिसरी व्यक्ती म्हणजेच नेमके कोण, तू प्रियाबद्दल बोलत आहेस का? आणि तेव्हाच आता इथे जी कल्पना आहे ती मात्र काहीच ऐकून घेत नाही आणि तिथून निघून जात असते. तेव्हा सायली म्हणत असते, मला माहिती बाबा, माझ्यामुळे तुम्हा दोघांमध्ये वाद होत आहेत, मी ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे. तेव्हाच आता इथे प्रतापराव म्हणत असतात, तू वेडी आहेस का, असं काहीच झालेलं नाही आहे आणि असं कधी होणारसुद्धा नाही आहे. तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे स्वतःच्या मनाला लावून घ्यायची काहीच गरज नाही आहे, त्यामुळे तू अजिबात अशी काळजीसुद्धा करू नकोस. असंच आता इथे म्हणजे काही प्रतापराव आहे ते इथे बोलत असतात आणि त्यावरच आता सायली म्हणत असते, पण बाबा तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात, पण माझ्यामुळे तुमच्यात आणि आईमध्ये वाद होत आहेत, ही गोष्ट मला खूप जास्त खटकत आहे. तेव्हाच आता इथे प्रतापराव सायलीची समजूत घालत असतात. इकडे आता दुसऱ्या बाजूला रविराजांच्या घरी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेवढ्यातच सुमन म्हणत असते, अहो मला ना दादाकडे जायचं आहे आणि त्यामुळे मी आज दादाकडे जाणार आहे, मला घरी यायला उशीर होईल. तेव्हाच आता जो नागराज आहे तो म्हणत असतो, बरं ठीक आहे. आता सगळ्यांचा नाश्ता इथे सुरू असतो, पण आता इकडे मात्र नागराज म्हणत असतो, म्हणजेच आज सुमन दिवसभर घरामध्ये नाही आहे, म्हणजेच नक्कीच आज काहीतरी विचार केलाच पाहिजे असं इथे त्याच्या मनामध्ये येत असतं. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आणि त्यासोबतच चैतन्य रविराजांची मदत घेण्यासाठी घरी आलेले असतात. हे दोघंजणं असे अचानक सकाळी सकाळी आल्यामुळेच आता नागराज म्हणत असतो, हे दोघंजणं असे न फोन करताच इथे आलेले आहेत म्हटल्यावर नक्कीच काहीतरी खास कारण असेल. तेव्हाच रविराज म्हणत असतो, चला आपण आपल्या खोलीमध्ये जाऊन बोलूया. आणि तेव्हाच आता इथे अर्जुन खोलीमध्ये जातो आणि म्हणत असतो, सिनियर मला असं वाटतंय जे काही इथे साक्षीने तिच्या मोबाईलचं लोकेशन इथे कोर्टामध्ये दाखल केलं होतं त्या कंपनी सोबत आपल्याला इथे बोललं पाहिजे. आणि त्यामुळेच आता नागराज ह्या दोघांचं बोलणं इथे ऐकायला आलेला असतो, पण तो कान देऊन ऐकत असतो. तेव्हाच रविराज म्हणत असतो, बरं ठीक आहे, त्या वेलनेस कंपनीमध्ये माझे गोखले नावाचे मित्र आहेत, ते ओळखीचे आहेत, बघू त्यांची काही मदत मिळते का. असं म्हणूनच आता इथे रविराज इथे त्या दोघांना मदत करायला लागलेला असतो. तर इकडे नागोबा म्हणत असतो, अजून तरी मला इथे फारसं काही ऐकायला येत नाही, पण हे काय बोलतायत ही तर गोष्ट इथे समजली पाहिजे, म्हणूनच तो कान देऊन ऐकत असतो. आता लगेचच इथे रविराजांनी गोखलेंना फोन केलेला असतो आणि गोखलेंना झालेला प्रकार सगळं काही सांगितल्याच्यानंतर आम्हाला तुमची मदत हवी आहे असं बोललेले असतात. तेव्हाच तिकडून आवाज येत असतो की ठीक आहे, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहेत आणि या तुम्ही. तेवढ्यातच आता इथे रविराज म्हणत असतात, खरंच अगदी तुमचे मनापासून धन्यवाद. आणि मनापासून धन्यवाद म्हटल्याच्या नंतर आता इथे रविराज म्हणत असतात, ठीक आहे, आपल्याला गोखले तर आता मदत करायला तयार झालेले आहेत. आता गोखले मदत करायला तयार झालेले आहेत ही मात्र गोष्ट खूपच जास्त आनंदाची होती. आणि तेव्हाच इकडे आता जे काही आपले हे आहे रविराज म्हणत असतात की अर्जुन, इथे मला असं वाटतंय की मी सुद्धा तुमच्यासोबत यावं असं म्हणूनच आता ते तिघेसुद्धा त्या कंपनीमध्ये निघालेले असतात. इकडे प्रतिमा तिचं तिचं आवरून घेत असते. ती म्हणत असते, मुलांनो नाश्ता करा. पण अर्जुन म्हणत असतात, नाही आत्या आम्ही येतो. आणि तेव्हाच आता रविराज प्रतिमाला म्हणत असतात की हे बघ प्रतिमा, मी मुलांसोबत बाहेर चाललेलो आहे, त्यामुळे मला सुद्धा यायला थोडासा उशीर होईल, तसा मी तुला फोन करून कळवतो. असं म्हणूनच आता ते तिघेसुद्धा जातात आणि आत्या आम्ही येतो म्हणूनच असं हे म्हणूनच सगळेजण तिथून निघून जात असतात. आता हे सगळेजण तिथून निघून जातात, पण आता नागोबाच्या मनामध्ये खूप खूप मोठी इथे प्लॅन असतो. तो विचार करत असतो, आज सुमनसुद्धा घरात नाही आहे आणि दादासुद्धा उशिरा येणार आहे, मग आज ह्या प्रतिमासोबत हिची स्मृती घालवण्याचा हा खूप मोठा चान्स आहे, नक्कीच आपण ह्या संधीचा फायदा घेतला पाहिजे असा इथे तो विचार करतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला दामिनी तिच्या ऑफिसमध्ये असते आणि दामिनी तिच्या ऑफिसमध्ये असताना महिपत तिथे आलेला असतो. महिपत तिथे आल्याच्यानंतर आता मात्र दामिनी तिच्या त्याच्यावरती खूप जास्त चिडत असते. ती म्हणत असते, एक मिनटं, हे सगळं काही काय चाललेलं आहे? एवढे सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत, एवढे सगळे खोटं बोलत आहात आणि ते सगळं काही खोटं बोलत असताना मात्र आता तुम्ही माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी कशा काय लपवून ठेवल्या? शिकरे, मी ही केस इथे फक्त पैशासाठी लढत नाही आहे, तर तो अर्जुन सुभेदार आत्तापर्यंत कुठलीच केस इथे तो हरलेला नाही आहे आणि मला त्याला ही केस हरवायची आहे आणि त्यामुळे मी ही केस तुमची घेतलेली आहे, पण तुम्ही मला असं काहीतरी लपवून ठेवता आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ होतोय. तुमची हिंमत कशी झाली माझ्यापासून एवढ्या सगळ्या गोष्टी इथे लपवायची? आणि त्यासोबतच इथे तुम्ही काय काय लपवलेलं आहे ते मोबाईल लोकेशनचे खोटे रिपोर्ट्स, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तो C C T V camera आणि त्यासोबतच रिसॉर्टचं जे काही व्हिडिओ आहे तो, हे सगळं काही तुम्ही इथे केलेलं आहे. आणि त्यावर आता इथे महिपत म्हणत असतो, अहो चुकलं ना, अहो दोन वर्ष झालं मी माझ्या लेकीला सोडवण्यासाठी लढत आहे, पण आता एवढ्या सगळ्या गोष्टीत मी हे सगळं काही विसरलो, त्यात माझी काय चूक आहे? तेव्हाच आता इथे दामिनी बोलत असते, आता जे विसरलात ना ते सगळं सांगायला जेव्हा आठवेल तेव्हाच माझ्या ऑफिसमध्ये पाय ठेवायचा, तोपर्यंत माझ्या ऑफिसमध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही, असं आता इथे दामिनी बोलत असते. आणि दामिनीने ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता शिकरे मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. आता त्याला इथे दामिनीच्या पुन्हा हातापाया पडावं लागणार असतं. तेव्हाच आता इथे शिकरे म्हणत असतो, हो ॲडव्होकेट बाई, माफ करा ना, चुकले माझं, मला खरंच माफ करा, असंच आता इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच ही दामिनी आत्तापर्यंत कुठलीच केस हरलेली नाही आहे, पण जर तुमच्यामुळे ही जर केस हरली तर मग मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि गेट गेट लॉस्ट, माझ्या ऑफिसमधून पुन्हा इथे यायचं नाही आहे आणि खरं बोलणार असाल तरच माझ्या ऑफिसमध्ये यायचं, असंच आता इथे दामिनी म्हणत असते. तेव्हा आता शिकरे मनातच बोलत असतो, आता ह्या दामिनीला म्हणवायला पुन्हा हिच्या हातापाया पडावं लागणार आहे, काय करावं काहीच कळत नाही आहे. खरंचच ना ह्या अर्जुन सुभेदाराने खूपच वैताग करून ठेवलेला आहे. आता इकडे सुभेदारांच्या घरी सगळेजण दुपारच्या जेवणासाठी बसलेले असतात आणि दुपारच्या जेवणासाठी मस्त मेनूसुद्धा असतो. तेवढ्यातच आता इथे ज्या पूर्णाई आहेत त्यासुद्धा आलेल्या असतात आणि तेव्हा पूर्णाई अस्मिताला म्हणत असतात, काय गं अस्मिता, तुला उलटी वगैरे काही होतंय का, डोहाळे लागलेत का? तेव्हाच अस्मिता म्हणत असते, नाही पूर्णाई, माझा मूड अगदीच आज फ्रेश आहे आणि मला उलटी वगैरे तसं काहीच होत नाही, मला खूप जास्त भूक लागते. पण तेवढ्यातच आता इथे प्रिया आलेली असते आणि प्रिया आल्याबरोबरच आता ती म्हणत असते, विमलताई, मी किती वेळा सांगितली ही असली भाजी बनवत जाऊ नका, ही भाजी मला आवडत नाही आहे आणि तुम्ही का अशी भाजी बनवता? आल्याबरोबरच खूपच अरेरावी आणि चिडचिड करून ती बोलत असते. तेव्हा सायली म्हणत असते, प्रिया काय चाललेलं आहे तुझं, भाज्यावरूनच तू पुन्हा टोकणार आहेस, बोलणार आहेस का? त्या दिवशीच भाजीचा प्रकार झालेला आहे ना, त्यामुळे आता उगाचच सगळ्यांचे मूड व्यवस्थित आहे, ठीक आहेत, उगाचच काहीतरी येऊन बोलू नकोस आणि त्यासोबतच सगळ्यांचे मूड इथे घालवू नकोस.
तेव्हाच आता प्रिया इथे सायलीला म्हणत असते, तुला प्रत्येक वेळीमध्ये बोललंच पाहिजे का आणि तुझा काय संबंध आहे आणि त्यासोबतच मला ही भाजी आवडत नाही तर मग ही भाजी बनली नाही पाहिजे. तेव्हाच आता इथे सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, अजिबातच तू असं बोलू नको, शांत हो जरा आणि त्यासोबतच गप्प बसून इथे जेव. तेव्हा ती बोलत असते, तुला काय वाटतं प्रत्येक वेळी माझ्यामुळे सगळ्यांचे मूड खराब होत आहेस का आणि तू समजतेस काय स्वतःला आणि तू मध्ये मध्ये प्रत्येक वेळी का बोलत असतेस. तेव्हाच आता इथे हे बघ तन्वी, शांत बस आणि सगळ्यांचे मूड चांगले आहे, तू गपचूप जेवण कर आणि ह्या घरामध्ये प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपल्या जातात, पण मग आता तुला ती भाजी आवडत नाही तर त्याला दुसरंसुद्धा ऑप्शन आहे. तेव्हा आता प्रिया पुन्हा सायलीवरती चिडत असते. ती म्हणत असते, पूर्णाई ही बघ कशी बोलत आहे माझ्याशी. आणि तेव्हाच आता इथे पूर्णाईने खायला सुरुवात केली होती आणि ह्या प्रियाच्या कटकटीमुळे त्यांनी हातात घेतलेला घाससुद्धा इथे खाली ठेवलेला असतो. तेवढ्यातच आता इथे जी काही सायली आहे ती म्हणत असते, हे बघ प्रिया, तुझा आता खूप जास्त अति होत चाललेला आहे आणि तुझ्यामुळे सगळ्यांचे मूड असे खराब होत आहे, जेवणाच्या वेळेला वाद नकोय असं इथे सायली बोलते. पण प्रिया मात्र काहीच ऐकत नसते आणि त्यासोबतच न ऐकल्यामुळे आता तिची बाजू कोणीच घेत नसतं. इथे ए अस्मिता, तू कशाला हे खातेस, चल आपण खोलीमध्ये जाऊन मस्त पास्ता ऑर्डर करूयात आणि मस्त पास्ता खाऊयात. तेव्हा अस्मिता म्हणत असते, नाही मला हेच खायचं आहे. तेव्हाच आता पूर्णाई म्हणत असतात, हे बघ तन्वी, अजिबातच चिडचिड करू नको, जे काही ताटात वाढलेलं आहे ते गपगुमा न खा. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता इथे प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते, पूर्णाई तू सुद्धा असं बोलत आहेस, ह्या प्रियाची ह्या सायलीची बाजू घेऊन तू सुद्धा असं बोलत आहेस, ती बघ ना कशी वागत आहे, ती बघ ना कशी बोलत आहे. आणि तेव्हाच आता पूर्णाईने पुन्हा दुसरा घास खायला सुरुवात केलेली असते. तेव्हाच आता प्रियाची पुन्हा कटकट चालू होते. ती म्हणत असते, आई तू तरी काही बोल ना आणि त्यासोबतच मला हे अजिबातच खायचं नाही असलं. या घरामध्ये इथे फक्त आणि फक्त जे दुसऱ्यांना आवडेल तसंच बोलायचं आणि त्यासोबतच दुसऱ्यांच्या आवडीनुसारच खायचं असं म्हणूनच ती खुर्चीवर बसते. आता मात्र पूर्णाईला प्रचंड राग आलेला असतो आणि सायलीने हे सगळं काही पाहिलेलं असतं, कारण एकदा नाही तर दोनदा पूर्णाईनं जो काही हातामध्ये घेतलेला घास आहे तो मात्र इथे आहे तसाच खाली ठेवलेला असतो आणि आहे तसाच खाली ठेवल्याच्या नंतर आता इथे मात्र पूर्णाईला राग येतो आणि तेव्हाच आता सायली हे सगळं काही पाहत असते. सायलीने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर आता लगेचच सायली प्रियाकडे जाते, कारण तिला आता प्रियाकडे गेल्याच्या नंतर तिला ह्या सगळ्या गोष्टींसाठी इथे तिला धडा शिकवायचा असतो, म्हणूनच ती आता प्रियाकडे जाते. आणि इथे पूर्णाईनं जे काही जेवण आहे जेवणावर हात जोडलेले असतात आणि जेवणावर हात जोडल्याच्या नंतर ती एका गोष्टीचा विचार करते, नाही आता तर ह्या प्रियाला चांगला इथे धडा आपण शिकवलाच पाहिजे, असाच इथे आता ती विचार करते. आणि असाच इथे आता तिने विचार केल्याच्या नंतर लगेचच ती तिच्या बाजूला जाते. तिच्या बाजूला गेल्याच्या नंतर मात्र ती ते जे काही ताट आहे ते ताट इथे ती भरत असते आणि ते ताट असतं ते म्हणजेच की जेवणाचं, कारण त्या जेवणाच्या ताटामध्ये आता इथे ती तिला जेवण भरवणार असते.
त्या ताटामध्ये जेवण वाढणार असते आणि जेवण वाढल्याच्या नंतर ती तिला म्हणणार असते, तुला इथे बसायची काहीच गरज नाही आहे आणि त्यासोबतच तू तुझ्या खोलीमध्ये जाऊनच जेवण करायचं आहेस. असंच आता इथे ती तिला सगळ्या गोष्टी सांगत असते आणि हळूहळू करून तिच्या ताटामध्ये सगळे काही पदार्थ ती इथे भरत असते. तेव्हाच इथे ती बोलत असते, नाही मी अजिबातच हे सगळं काही खोलीमध्ये जाऊन का खायचं आहे मी. तेव्हा सायली म्हणत असते, नाही तुझ्यामुळे ह्या घरातील शांतता भंग होते आणि त्यामुळे तू इथे बसायचंच नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता उठ आणि खोली इथून ह्या हॉलच्या बाहेर हो आणि हॉलच्या बाहेर होऊनच तू तुझ्या खोलीमध्ये जा आणि तिथे शांतपणे खा आणि तुझ्यामुळे माझ्या माणसांना झालेला त्रास मला बघवत नाही. तेव्हा आता सा प्रिया म्हणत असते, हे सांगणारी तू कोण? आणि तेव्हाच आता सायली म्हणत असते, हे सांगणारी तू कोण नाही, आता इथे तुझ्यामुळे दोन वेळा पूर्णाईला इथे त्रास झाला आहे पण आता नाही, चल उठ. असं म्हणूनच आता सायली मात्र इथे प्रियाच्या हाताला पकडते आणि सायली प्रियाच्या हाताला पकडत असताना तिला कोणीही अडवत नाही, म्हणजे नाही तिला कल्पना अडवते, नाही पूर्ण पूर्णाची, नाही अस्मिता. आणि आता सायली तिला खोलीमध्ये घेऊन जाते आणि सायली खोलीमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर ती तिला म्हणत असते की हा सगळा काही काय प्रकार आहे आणि त्यासोबतच इथे श्रुती तुझ्यामुळे माझ्या माणसाला झालेला त्रास मी अजिबातच बघवणार नाही आणि तशी बघूनच ती तिथून निघून जाते. इकडे मात्र प्रिया ते जेवणाचं ताट हातात घेते आणि तिला त्रास होतो. ती म्हणत असते, इथे ह्या सायली माझ्यासोबत अशी वागलेली आहे, सायली एवढं सगळं काही माझ्यासोबत अशी वागली आणि तिला धड कोणी काहीच बोललं नाही आहे, तिला ह्या कल्पीने आणि ह्या अस्मितेने पण हिला अडवलेलं नाही आहे. म्हणजेच ही लोकांना आता सायलीचं म्हणणं पटत आहे की काय असाच इथे ती विचार करत असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आता नागराज नागराजने आता इथे प्रतिमासोबत खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि तेव्हाच तिला जीवे मारण्यासाठी तो इथे तोंडाला रुमाल बांधूनच खिडकीतून आलेला असतो. जेव्हाच तो इथे खिडकीतून येतो तेव्हा प्रतिमा तिचे तिचे कामं ती खोलीमध्ये करत असते आणि खोलीमध्ये काम करत असतानाच आता इथे नागराज येतो आणि नागराज आल्याच्यानंतर बेडवरची उशी घेतो आणि बेडवरची उशी घेतल्याच्या नंतर तो आता प्रतिमाच्या तोंडावर ठेवून तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. पण प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या झटापटीमध्ये मात्र प्रतिमाने त्याच्या चेहऱ्यावरचा रुमाल हा काढलेला असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया ही पूर्णाईच्या खोलीमध्ये आलेली असते आणि तेव्हाच ती काठी खाली पडते. काठी खाली पडल्याच्या नंतर आता इथे प्रति पूर्णाई म्हणत असतात, तन्वी ती माझी काठी दे. आता इथे तन्वीने काठी दिल्याच्या नंतर जो बॉक्स आहे तो इथे खाली पडतो आणि तेव्हा तो बॉक्स असतो पूर्णाईच्या भावाने त्यांच्यासाठी दिलेला आणि तेव्हाच तो बॉक्स इथे खाली पडल्याच्या नंतर पूर्णाई म्हणत असतात, तन्वी हा सगळा काय प्रकार आहे आणि तू असा बॉक्स का पाडलास? आणि तेव्हा घरातील सगळी लोकं इथे आलेली असतात आणि ती इथे उचल म्हटल्याच्या नंतर तन्वीची म्हणजेच प्रिया आहे ती तो बॉक्स इथे पायाने ढकलत असते आणि तेव्हाच घरातील सगळेजण आल्याच्यानंतर काय झाले असं म्हटल्यावर पूर्णाई म्हणत असतात, ही तन्वी बघ ना त्या पाया बॉक्सला पायाने ढकलत आहे. आणि तेव्हाच प्रतापराव म्हणत असतात, हा तर तुझ्या भावाने म्हणजेच मामाने दिलेला बॉक्स आहे ना. आणि आता मात्र इथे पूर्णाईला प्रचंड राग आलेला असतो.